सर हा हे आहे सर, हे बघा, हे बघा.
बघा, म्हणजे एवढा कडकपणा आहे त्यामध्ये का, टिकवाई क्षमता याची 100% असते.
थांबा, एक मिनिट. हे बघा मुळं बघा सर हे. अरे बापरे,
आणि जो शेतकरी किंवा जो व्यापारी हा माल घेत असेल ना, कमीत कमी 4 ते 5 दिवस हे फुलं
किती मुळं आहेत बघा हे, पूर्ण वरपर्यंत गेलेत अशी वर.
होय होय राहते 4-5 दिवस
जसे तसे राहत असतील.
हा.
काय होत नाही.
5-6 दिवस हे फुलं तोडून ठेवा.
ते राहणार ऑफिसला, शेतकरी शेवटी माझ्याच गावातला, मीच त्याला सांभाळायला पाहिजे ना.
बरोबर.
पण त्याला कॉन्फिडन्स दिला, तू काळजी करू नकोस म्हटलं, तुला काढून देतो. सर आलेत 8 दिवसात 5-5 किलोपर्यंत कलांगडी झाली.
म्हणजे स्थानिक मार्गदर्शन हे फार महत्वाचं असतं.
मग
आणि त्याला दर कुठं करपाचं दिसणं झालंय.
आणि फुटवा बघा तुम्ही सर, फुटव्याची काडी बघा.
होय,
आता याचे जर मूळ बघितले ना, त्या बाजूने बघा बरं, खाली मूळ बघा तुम्ही कुठपर्यंत येते.
ते
नाही नाही, असं समजा की जेवढा झेंडू होता तेवढाच तण होता,
तेवढं तण होतं, आज तण
<laughs>
पण आता काय झालं, काया पालट झाली.
बघा
होय.
आता काय झालं, झेंडू फुललाय आणि तण काय झालं?
सगळं नाही. आता काय झालं, आपलं सॉईल बुस्टर सोडल्यामुळे काय झालं, कार्बन वाढला, तणाचा आपोआप बंदोबस्त झाला त्याच्यामुळे.
होय.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.